नाथ बाबा उठू द्या, नाथ बाबाचं काय नाही, आका गाव खांद्याकऱ्याकडे बघत होत. संतांना दिलाय तरी तोंडानं वाचाळ बोलत होते. आयुष्यभर भजन केला ना आपलाच खांद्यावर आला. लय म्हणत होता देव न्यायला येतय, देव न्यायला येतय, कशाचा आला, आपल्याच खांद्यावर आला. दुसरा म्हणला हा लय kirtan करीत फिरायचा, इमान येतं, देवाचं येतं, देव येतो, देव वाट बघतो आणि भजन केलं की मोक्ष मिळतं, लय नाचू नाचू सांगायचं, आपल्या खांद्यावर आला. तिसरा म्हणला ग बसाला का, आयुष्यभर भजनात घालवलं त्या माणसानं, मेल्यावर तरी बोलू नका. चौथा म्हणला कुठं ऐकू जातंय बोला, तोंडच ग बसली नाही या चौघाची. त्यातला पहिला म्हणला बोला म्हणला, ती काय लय अधिकारी नाही उठून बसायला, आणि एवढी काय विठ्ठलाच्या नावात ताकद नाही की आपण बोलायला आणि मड्यानं ऐकायला. हेनं बोलायला नाथ बाबा तिरडीवर उठून बसाय गाठ पडली. नाथ बाबा टन मिने उठून बसले तिरडीवर. आहे ह्याच्यापेक्षा भारी महाराज आहे की नाही, उडीच मारली उगा डायरेक्ट बसले. चौघ चौघ म्हणले का रे ओझ कमी लागायलंय, मागचे दोघं म्हणले जास्त लागायलंय. नाथबाबा म्हणले सोड खाली सोड, आणि वर पाहिलं. माय मावल्या हो, खडकलगावच्या दादा हो, तुम्ही फक्त कल्पना करा, तुम्ही ज्या मड्याला खांदा दिला ते उठून बसलं, कसंच होईन तुमचं. अहो पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत ह्या चौघांचं सगळं इठल इठल करीत होत. यांना जिंदगीत पहिल्यांदा देव आठवला नाही रे देवा म्हणले पुन्हा कुठल्या मड्याला खांदा देणार. उठून बसलं ना दादा ते. नाथ बाबा उठून बसले दादा, मृत्यूला मृत्यूला ढकलून उठून बसले. ही चौघ जण महाराज कशी घाबरायला लागली, थर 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 कापायला लागली, चुकलं चुकलं. नाथबाबा म्हणले हे बघा मला बोलत होता तोपर्यंत सहन केलं, माझ्या विठ्ठलावर आलात ना नाही सहन झालं, उठून बसलो रे. नाथबाबा उड्या मारत घरी गेले, वर्षभर ठणठणीत जगले. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा षष्टीलाच मृत्यू पावले. आता अख्खं गाव नाही, अख्खा सोलापूर जिल्हा गोळा झाला बघायला. मेल्यात म्हणून नाही, उठत्यात का बघायला, असलं पुन्हा पुन्हा बघायला भेटत असते. हा उगा एबीपी माझा, टीव्ही नाईन, साम marathi सगळे व कॅमेरे घेऊन आहे, उठत्यात का बघायला. सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांना वाटत आज याही वेळेस उठतात काय की. गावातली मोठी माणसं म्हणली नीट मेलय का बघा, एखादा मोठा डॉक्टर बोलवा, M D B M B B S सुद्धा नाही, एम डी बोलवा. डॉक्टर हार्टबीट बंद आहे, श्वास बंद आहे, नाही उचला. तर उचलायचा विषय असा आहे, जुनी माणसं म्हणली सुरुवातीला जी चौघ होती शेवटपर्यंत तीच चौघ लागते ती, पण वर्षाचा गॅप. या चौघाच्या गाव घराकडे सगळं गाव गेलं, चला म्हणे नाथ बाबा गेले ती म्हणे आ रातभर झोप नाही, वर्ष झालं रातचं उठ उठ उठलं का काय, उठलं का काय, दुसरं सपन नाही वर्षभरात. अख्खं वर्ष गेलं दुसरं स्वप्न पडलं नाही आम्हाला. ए जिंदगीत कुठल्या मड्याला खांदा देणार नाही आपण. गावकरी म्हणले एकतर खांदा द्या नाही तर गाव सोडा. चांगली पंच कमिटीची मीटिंग बसली. एकतर गावात राहायचं असेल तर खांदा द्यायचा नाही तर गाव सोडायचं. ते म्हणले गाव सोडून चालायचं नाही, जमीन इस्टेट सगळी आपली इथंच आहे, खांदा द्या. पण चौघांनी अशी गुवाहाटीला जाऊन गुप्त मीटिंग, आपलं सॉरी गुप्त मीटिंग घेतली बरं का. अशी चौघांनी गुप्त मीटिंग घेतली. काही झालं बोलायचं, खांदा द्यायचं आणि गप घरी यायचं. मशानभूमीपर्यंत जाऊच तर आणि माघारी येऊस तर तोंडातनं शब्द काढायचा. ती पहिला वाला म्हणला तोंडानं तर नाही मनात सुद्धा बोलायचं नाही. काय सांगावं मनातलं ऐकू गेलं तर, तोंड तर नाही मनात सुद्धा काही आणायचं नाही. इज्जतीत जायचं आणि इज्जतीत यायचं. चौघाची अशी फिक्स मीटिंग झाली आणि या चौघांनी नाथबाबाला खांदा दिला. थरथर थरथर करत गावाच्या मध्यापर्यंत आले. नशीब असलं या चौघाचं. नाथबाबाचं मड पैठणच्या मधोमध यायला आणि एका पैठणच्या म्हातारीची लेक नांदायला जायला गाठ पडली. इती जातीला आलती, इती जाती कळते तुम्हाला? अशी इती जातीला आलती, नांदाय चालली होती. तिची बैलगाडी निघायला नाथबाबाचं मड पुढे यायला. म्हातारी म्हणली बरा माझ्या मुळावर मी आला, माझ्या लेकीच्या संसाराला आडवा गेला. मरायचं तर उद्या मरायचं, परवा मरायचं, बरा यो मरणारा आजच मी आला. नाथबाबा उठून बसलं. नाथ बाबा उठू द्या, नाथ बाबाचं काय नाही. आका गाव खांद्याकऱ्याकडे बघत होत. खांदेकरी खांदेकरी म्हणले पांडुरंगा शपथ नाही, विठ्ठला शपथ आम्ही काय केलं नाही. गाववाले म्हणले उठलं कसं? मला नाही माहित कसं उठलं, कशाचं उठलं. गावकरी खांद्याकऱ्यावर धावणार. तर नाथबाबा म्हणले नाही नाही यांच्यामुळे नाही, या चौघाचा ह्याच्यात काही हस्तक्षेप नाही. तो का ती कोपऱ्यातली म्हातारी का तो का डोकल्या का ती तो का ती अहो पैठण मधली हितली कुठं पैठणची म्हातारी हित असती होय. काय तुम्ही विखडकल गावच्या बाया, पैठणची पैठणची म्हातारी. तो का ती म्हणली बरा माझ्या लेकीच्या मुळावर मेला. वैष्णवाचं मरण सुद्धा कुणाच्या दुःखाचं कारण नाही झालं पाहिजे, असं वैष्णवाचं जगणं पाहिजे.
कोणाच्या चेहऱ्यावर आनंद पाहिजे, कोणाच्या चेहऱ्यावर दुःख नको, कोणाच्या चेहऱ्यावर कुठलीच वाईट भावना नको. नाथबाबा म्हटले हिचा जीव दुखवून मला मरायचं नाही. उड्या मारीत घरी. पुन्हा वर्षभर जगले. तिसरी षष्ठी आली. तिसऱ्या षष्टीला नाथ बाबा म्हणले माझी जायची येळ झाली. गावावर म्हणले एकटेच जा, आम्हाला नेऊ नका, दोनदा माघारी आणलंय तुम्ही, कशाची तुमची येळ आली, नुसती मजा घेता आमची तुम्ही. जाऊ वाटलं जा, राहू वाटलं राहा. नाथा म्हणले तुमची शपथ या वर्षी जातो, तुमच्यावर विश्वासच नाही हो. नाथबाबा म्हणले जाऊ द्या, विश्वास ठेवू नका, तुमच्या डोळ्यात देखत जातो. त्रैलोक्यातली पहिली अंतयात्रा ज्यामध्ये मृतदेह चालत होता. नाथबाबा स्वतः चालत होते. टाळांचा, मृदुंगाचा, नामाचा जयघोष चालू होता. चालत चालत दिंडी निघावी तशी अंतयात्रा निघाली. गोदावरीच्या किनारी आली. शेवटचं kirtan नाथबाबांनी केलं. ज्ञानदेव तुकाराम म्हणावं, पुंडलिक वरदे हरिविठ्ठल म्हणावं आणि अखंडितपणे त्या गोदावरीमध्ये जलसमाधी घ्यावी एवढा अधिकार त्या वैष्णवांचा असतो. आणि नाथबाबांनी जगाच्या मालकाला गतप्राण व्हावं. एकरूप. काय वाटतं आपल्याला जमेल भजन करीत जा म्हणून? हे आपल्याला नाही जमणार आहे, आपला तेवढा अधिकार नाहीये. विनोदाचा भाग सोडा, मृत्यूला मारायची ताकद संतांमध्ये होती, ती वैष्णवाची ताकद तुम्हा आम्हाला मिळवायची असेल ना दादा, तर आयुष्यात नम्रता फार गरजेची. होईन भिकारी पंढरीचा देवा. नाही श्रीमंत झालो आणि श्रीमंत होऊ नये असं माझं बिलकुल मत नाही बरं का. बिनधास्त पैसा कमवा. या जगात पैशाला लय किंमत आहे दादा. पैशावाल्यांचं सगळं खपतं दादा, मग कमवा ना, काय हरकत आहे. पण एक काम करा, आलेल्या पैशातला दहा टक्के भाग देवाला जाऊ द्या. दहा टक्के तरी हा. न्यायोपार्जित वित्तस्य दशमांशेन धीमहि कर्तव्यो विनियोगस्य ईश्वर प्रीत्यर्थ इवच. ही दहा टक्के भाग तुम्ही देवाला दिले ना, बाकीचे नव्वद टक्के नारायण सांभाळतो. शंभरच्या शंभर खिशात घातले ना खडकल गावकर, शंभरच्या शंभर किस्सा फाटून पडतात. दहा जाऊ द्या की, लय विचित्र.